नेहमी नेहमी तेच तेच पापड खाण्यापेक्षा वेगवेगळ्या चवीचे विविध फ्लेवर्सचे आज आपण एकाच पिठापासून पापड तयार करणार आहोत. 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला मी प्रमाण सांगणार आहे. बरोबरीने हे असं जर प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर एक काय 100 किलोचे जरी पापड केले तरी तुम्ही त्यामध्ये बरेचसे व्हेरिएशन्स करू शकता. हे पापड आपण जरा सुद्धा खिशी न घेता एकही थेंब तेल न लावता तयार केले आहेत तरी सुद्धा बघा काय मस्त कढईभर हा आपला पापड फुलला आहे. आपण जरा सुद्धा तेलाचा वापर केला नसल्यामुळे हे पापड वर्षानुवर्ष अगदी चांगले राहतात. एक काय 2 वर्ष सुद्धा असेच छान राहतात, अजिबात वास लागत नाही किंवा खराब होत नाही. बघा चौपट असा हा आपला पापड फुलला आहे. हे पापड तळल्यानंतर सुद्धा अजिबात तेलकट होत नाही. बघा ह्या पापडाला काय मस्त जाळी आलेली आहे. अतिशय हलका आणि कुरकुरीत चौपट फुलणारा हा आपला पापड बनवून तयार झालेला आहे. कुठलाही रंग न वापरता नैसर्गिक साहित्याचाच वापर करून हे असे इतके मस्त खुसखुशीत आणि पौष्टिक पापड घरच्या घरी कसे तयार करायचे चला पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी 1 किलो हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून आणि मग त्यानंतर बारीक असं याचं पीठ दळून आणलेलं आहे. पण जर असं धुणं वाळवणं शक्य नसेल तर विकतचं तांदळाचं पीठ आणलं तरीही चालेल. हे साधं रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. तुम्ही कुठल्याही रेशनचे नाही मिळाले तर जुने आणि जाडे जे भाकरीसाठी तांदूळ वापरतो त्याचंच आपण पीठ करणार आहोत. आता या 1 किलो पिठासाठी सगळ्यात महत्त्वाचं असं ते म्हणजे मीठ आणि पापड खारचं प्रमाण. कारण मीठ जर जास्त झालं तर पापड खारट होतात आणि पापड खार जास्त झाला तर पापड लालसर होतात किंवा खायला चांगले लागत नाही. त्यामुळेच घरामध्ये जो आपला पोहे खाण्याचा चमचा किंवा टीस्पून असतो त्याच्याने सगळी मापं दाखवणार आहे. सगळ्यांकडेच टीस्पून नसतो म्हणून या पोहे खाण्याच्या चमच्याने सगळं माप असं दाखवत आहे. इथे मी साधारण 20 ग्रॅम इतकं हे पापड खार घेतलं आहे आणि चमच्याने पाहिलं तर 2 चमचे असं चमचा अगदी सपाट करून घ्यायचा आहे, म्हणजे 2 चमचे बरोबर हे प्रमाण 20 ग्रॅम इतकं होतं. आता मीठ किती घ्यायचं तर मीठ सुद्धा बघा असं चमच्यावर घेतल्यानंतर चमचा असा थोडासा टॅप करायचा. 3 चमचे मीठ आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर 30 ग्रॅम इतकं हे आपलं मीठ आहे. त्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. साधारण 1 टेबलस्पून इतके मी पांढरे तीळ घातलेत. याचं प्रमाण कमी अधिक झालं तरीही चालेल. त्यानंतर इथे मी जिरे घेणार आहे. जिरे सुद्धा साधारण 1 टेबलस्पून इतके घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. आणि 1 चमचा हिंग घेतलेला आहे. साधारण 5 ग्रॅम हे हिंग आहे आणि पोहे खाण्याच्या चमच्याने पाहिलं तर बरोबर 1 चमचा हे आपलं हिंग आहे. आता आपलं हे 1 किलो पापडाचं प्रीमिक्स तयार झालं आहे. या पद्धतीने जर तुम्ही असं प्रीमिक्स तयार करून ठेवलं ना तर तुम्ही 1 काय 100 किलोचे जरी पापड केले ना तरी सुद्धा तुमच्या चवीमध्ये अजिबात फरक होणार नाही. बरं, एकाच वेळी आपल्याला 1 किलोचं पापडाचं पीठ भिजवायला कधी कधी जमत नाही. अशा वेळी जर हे प्रीमिक्स तयार असेल तर मात्र तुम्हाला हवं तेवढं म्हणजे तुम्ही वाटीभर पिठाचे सुद्धा पापड तयार करू शकता आणि त्यासाठी पुन्हा आपल्याला पापड खार किंवा बाकी साहित्य मोजण्याची सुद्धा गरज नाही.
आता आपण या कप मेजरमेंटने 1 कप या प्रमाणामध्ये हे पापड तयार करणार आहोत. अगदी कप असा हलकेच भरून घ्यायचा, दाबून भरून घ्यायचा नाही. मी आज तुम्हाला 3 फ्लेवरचे पापड दाखवत आहे, त्यामुळे 3 फ्लेवर साठी 3 भागांमध्ये हे पीठ काढून घेतलं आणि हे शिल्लक राहिलेले जे पीठ आहे त्याचे मी कोथिंबीर फ्लेवरचे पापड तयार करणार आहे. ते आता मी तुम्हाला दाखवणार नाहीये, त्यामुळे हे पीठ मी थोडंसं असंच बाजूला ठेवणार आहे. फक्त आज मी तुम्हाला 3 फ्लेवरचेच पापड दाखवणार आहे. त्यापैकी सगळ्यात पहिला फ्लेवर म्हणजे लाल भोपळा. तर इथे मी साधारण 200 ग्रॅम लाल भोपळा घेतलाय, अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. लाल भोपळ्याचं साल काढून घ्यायचं आणि अगदी लहान लहान आपल्याला याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत किंवा मग लाल भोपळा हा किसून घेतला तरीही चालेल. लसूण आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरीही चालेल. आता हे सगळं मिक्सरमध्ये आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. फक्त जर तुम्हाला गरज वाटली तर यामध्ये तुम्ही पाणी सुद्धा घालू शकता. आता इथे मी पालकची अर्धी गड्डी साधारण घेतलेली आहे आणि एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या. यामध्ये सुद्धा तुम्हाला जर लसूण आणि जिरे आवडत असेल तर तुम्ही थोडंसं वाटायला घालू शकता, पण नुसतेच हे पालकाचे थोडेसे छान लागतात म्हणून मी लसूण घातला नाही. आता 4 ते 5 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले, ते असे मोठे मोठे कापून घेतले आणि चांगले लालबुंद रंगाचे घ्यायचे, म्हणजे ना आपल्या पापडांना रंग सुरेख येतो. आता यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट घालूया आणि गरजे इतपत पाणी घालून याची प्युरी तयार करून घ्यायची. त्याचबरोबर पालकाची आणि लाल भोपळा आणि या मिश्रणाची सुद्धा प्युरी तयार करायची. या टोमॅटोची 1 कप इतकी प्युरी झाली आहे आणि ती मी गाळून घेतलेली आहे, म्हणजे बिया सगळ्या विलग होतात. आणि आणखीन यामध्ये पाव कप इतकं पाणी घालत आहे, म्हणजे 1.25 कप आपलं हे मिश्रण आता बनवून तयार झालेलं आहे. आता पुढचं म्हणजे 1 कप इतकी पालकाची प्युरी घ्यायची आहे आणि आणखीन आपल्याला पाव कप इतकं यामध्ये पाणी घालायचंय. हे सुद्धा मिश्रण आपलं 1.25 कप इतकं झालेलं आहे. आणि आता तिसरं मिश्रण म्हणजे हे लाल भोपळ्याचं. लाल भोपळा वाटताना सुद्धा मी थोडंसं पाणी घातलं आणि 1 कप प्युरी घेतली आणि पाव कप वर पाणी घेतलेलं आहे. आपण 1-1 कप पीठ घेतलं होतं, त्यासाठी 1.25-1.25 कप हे आपलं आता मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. म्हणजे पिठाच्या 1.25 कप आपलं हे मिश्रण असायला हवं. आता टोमॅटोचं हे चांगलं मिश्रण मी असं उकळून घेतलेलं आहे. असं चांगलं खळखळायला उकळी आली पाहिजे. अगदी नुसतं गरम झाले आणि ते पाणी वापरले असं न करता चांगलं खळखळतं उकळतं पाणी आपल्याला या पिठामध्ये असं घालून घ्यायचं आहे आणि भराभर हे असं मिसळून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. आपण खिशी न घेता या एका सोप्या पद्धतीने हे पापड बनवून तयार करणार आहोत. आता दुसरा फ्लेवर आहे आपला जो पालकाचा, तो सुद्धा आपण असंच तयार करून घेणार आहे. पालकाच्या पाण्याला सुद्धा चांगली खळाखळा उकळी आल्यानंतर ते पाणी या मिश्रणामध्ये असं घालून घेतलेलं आहे. तुम्ही जेव्हा कोथिंबीर आणि मिरचीचे कराल ना त्यावेळेस साधंच पाणी घ्यायचं आहे 1.25 कप, अजिबात असं कोथिंबीर यामध्ये पाण्यामध्ये उकळायला घालायची नाहीये. आता हे तिसरं आपण फ्लेवर जो घेतलेला आहे तो लाल भोपळ्याचा घेतलेला आहे. आता या पद्धतीने हे सुद्धा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. बघा पीठ असं साधारण ओलसर झालेलं दिसत आहे.
हे प्रमाण आपलं अगदी बरोबर आहे. आता एखादं ओलसर सुती कापड घ्यायचं, ताटामध्ये ते असं ठेवायचं आणि हे पीठ आपल्याला असं चांगलं मळून घ्यायचं आहे. हे गरम गरम असताना शक्यतोवर मळायचं आणि हे गरम हाताला चटके लागू नये याकरता मी हे कापड थोडंसं ओलसर असं करून घेतलेलं आहे. आपण ही जी पद्धत वापरतो ना त्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि फार वेळ पीठ मळायला सुद्धा लागत नाही. जेव्हा खिशी घेतो त्यावेळेस बरंचसं पीठ मळावं लागतं, पण बघा मी साधारण मिनिटभर सुद्धा मळलं नाही तरी सुद्धा बघा अगदी मऊसूत असं आपलं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता याचे आपल्याला ना थोडेसे उंडे तयार करायचे आहेत, त्यामुळे हे असे लांबट गोल आकाराचे उंडे तयार करायचे आणि उंडे करताना सुद्धा ना अगदी पातळ करायचे आहेत, म्हणजे ते पटकन वाफले जातात. खूप जाडे जाडे किंवा खूप मोठे मोठे असे उंडे करायचे नाहीत, नाहीतर आतपर्यंत व्यवस्थित पीठ शिजलं जात नाही आणि जर पीठ शिजलं नाही ना तर मग पापडाला सुकल्यानंतर चिरा जाण्याची शक्यता असते. आता हे लाल भोपळ्याच्या मी पिठाचे असेच करून घेतले, त्याचबरोबर टोमॅटोच्या पिठाचे सुद्धा करून घेतले आणि आपण जी ही पद्धत वापरली ना त्यामुळे बघा भांड्याला सुद्धा जास्तीचं पीठ चिकटत नाही. खिशी घेतो त्यावेळेस बरंचसं पीठ चिकटतं आणि वाया जातं. आता इथे एका पातेल्यामध्ये 2 इंचापर्यंत पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये चाळण ठेवलेली आहे आणि पुन्हा हा ओलसर सुती कापड यामध्ये ठेवून घेतलेला आहे. सगळं पीठ यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि हे कापड त्या पिठावर असं घालून घ्यायचं आहे. गॅस अगदी मोठा ठेवायचा आणि मोठ्या आचेवर आपल्याला चांगली अशी दणदणीत वाफ घ्यायची. साधारण 10 मिनिटाची वाफ घ्यायची, पण गॅस अगदी मोठा ठेवायचा आणि कुठूनच वाफ बाहेर जात नाही याची मात्र खात्री बाळगायची, कारण जर वाफ बाहेर गेली तर व्यवस्थित पीठ शिजणार नाही. त्यामुळे अगदी मोठ्या गॅसवर 10 मिनिटं हे पीठ चांगलं शिजू द्यायचं आहे, कारण जर पीठ आपलं व्यवस्थित शिजलं नाही तरी सुद्धा पापड सुकल्यानंतर चिरले जातात. त्यामुळे पीठ चांगलं शिजलं गेलं पाहिजे ही काळजी तुम्ही जरूर घ्या. आता बघा अगदी छान अशी वाफ, दणदणीत वाफ आलेली आहे आणि मस्त असं हे पीठ आपलं शिजलं आहे. पीठ शिजलं की नाही शिजलं हे ओळखण्याची खूण म्हणजे पिठाला ना एक हलकीशी अशी चकाकी येते आणि पीठ ना असं छान थोडंसं फुलल्यासारखं दिसतं आणि बोटाला चिकटत सुद्धा नाही. त्यामुळे आता हे आपण असं काढून घेऊया. मी प्रत्येक फ्लेवरचा एक एकच उंडा यामध्ये काढून घेतलेला आहे आणि हे बाकीचे असेच गरम ह्याच्यामध्ये झाकून ठेवायचे, म्हणजे ते थंड होत नाहीत. आता यापैकी मी एकच उंडा पहिले मळून घेणार आहे. तर आपण हा टोमॅटोच्या जो फ्लेवरचा आहे ना तोच इथे मस्त असा मळून घेणार आहे. अगदी मळायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही, मिनिटभरामध्येच हे पीठ आपलं चांगलं मळून होतं. खिशी घेतो त्यावेळेस लहान लहान गुठळ्या होतात आणि मग आपल्याला बराच वेळ पीठ मळावं लागतं, पण या पद्धतीमध्ये ना जरा सुद्धा जास्तीचा वेळ लागत नाही. बरं, जर तुम्हाला टोमॅटोचे असे लालबुंद पापड आवडत असतील ना तर तुम्ही थोडंसं टोमॅटोच्या पापडामध्ये थोडंसं लाल रंग किंवा या पालकाच्या पापडामध्ये हिरवा रंग घालू शकता. आता मी सुरीला हे डिंक असताना याचं हे पाणी तयार करून घेतलेलं आहे, ते लावलेलं आहे. म्हणजे डिंकाचं पाणी लावल्यामुळे ना आपल्याला तेल वापरण्याची गरज लागत नाही आणि सुरीला पीठ सुद्धा चिकटत नाही. पापड लाटताना सुद्धा आपण याच डिंकाच्या पाण्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे हे पापड तयार करताना आपण एकही थेंब तेलाचा वापर केला नाहीये. सगळ्या लाट्या मी अशा तयार करून घेतल्या आणि झाकून बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपली साधी सोपी आणि पहिली पद्धत जी आहे त्या पद्धतीमध्ये आपण पापड करणार आहोत, म्हणजे लाटून करणार आहोत. तर मी डिंकाचं पाणी अगदी ह्या छोटंसं थोडंसं प्लास्टिक शीटला पुसटसं लावायचंय, फार सुद्धा डिंकाचं पाणी लावायचं नाही. आणि एक त्यावर लाटी ठेवली, त्यावर दुसरी प्लास्टिकची शीट ठेवली आणि हे पापड असा लाटून घेतलेला आहे. डिंक लावल्यामुळे काय होतं, पापडांना छान चकाकी येते, बरं तेलही लावण्याची गरज लागत नाही आणि पापड अजिबात चिकटत नाही. आता दुसरी पद्धत म्हणजे या पापड यंत्र जे असतं ना त्यावर आपण हे पापड तयार करणार आहोत. प्लास्टिकची शीट असते ना त्याला थोडंसं डिंकाचं पाणी लावायचं, सारखं लावण्याची सुद्धा गरज नाही, पण थोडंसं पहिल्यांदा जेव्हा आपण प्लास्टिक पिशवी वापरतो त्यावेळेस लावायचं, सारखं सारखं अजिबात लावायची गरज नाही, फक्त एकदाच लावायचंय. बघा काय मस्त चमकदार असा आपला हा पालकाचा पापड सुद्धा तयार झाला आहे. आता तिसरा आपण हा टोमॅटोचा पापड करून बघू. पापड मशीन जर असेल किंवा तुम्ही घरगुती व्यवसाय करणार असाल तर पापड मशीन जरूर घ्या, म्हणजे भराभर आपलं काम होतं. आता एक घरामध्येच प्लास्टिकच्या शीटवर हे पापड मी वाळत घालणार आहे. खाली सुती कापड ठेवलं, त्यावर ही प्लास्टिकची शीट अंथरली आणि हे तयार करून घेतलेले पापड असे एकामेकावर ठेवले तरी सुद्धा ते एकामेकाला चिकटत नाही, कारण यामध्ये पॉलिथिनची पिशवी असते. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही असे पापड बनवून ठेवू शकता आणि एकाच वेळी मग नंतर वाळत घातले तरीही चालेल. घरामध्येच आता बरीचशी उष्णता आहे, त्यामुळे हे पापड अगदी व्यवस्थित वाळतात, म्हणून मी उन्हामध्ये सुद्धा हे वाळवणार नाही. घरातल्याच उष्णतेवर हे पापड अगदी एका दिवसातच वाळतात. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर मात्र उन्हामध्ये वाळवलं तरीही चालेल, पण उन्हाची सोय नसेल तर 2 दिवसात घरामध्ये अगदी आरामात म्हणजे अगदी कडकडीत वाळतात. त्यानंतर हे पापड आपण तळून पाहणार आहोत. इथे बघा आता सगळेच पापड हे आपले बनवून तयार झालेले आहेत आणि बघा हा लाल भोपळ्याचा पापड किती छान मस्त पातळ आणि चमकदार बनवून तयार झाला आहे. त्याच पद्धतीने हा टोमॅटोचा पापड सुद्धा बघा काय मस्त याला चकाकी आली आहे. डिंकाचं पाणी आपण लावलं ना त्याच्यामुळे छान अशी चकाकी येते आणि पापड फुलायला सुद्धा मदत होते. बघा अजिबात एकही थेंब तेल लावलं नाही तरी सुद्धा पापड अगदी छान असे चकचकीत असे तयार झालेले आहेत. आता हे पापड भरून ठेवताना काय करायचं तर एखादी मोठी प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्यामध्ये पापड घालायचे, पिशवीला गाठ मारायची आणि पिशवी डब्यामध्ये भरून ठेवायची. विक्रीसाठी जर पापड तयार करणार असाल तर मात्र ह्या पापड तुम्ही किलोवर किंवा नगावर सुद्धा विकू शकता.
आता हा पापड बघा लाल भोपळ्याचा तेलामध्ये टाकल्या टाकल्या किती असा कढईभर फुलला आहे. म्हणजे जो पापड होता त्याच्या अगदी चौपट असा हा पापड आपला फुलला जातो. आता हा दुसरा पालकाचा पापड सुद्धा बघा, टाकल्या टाकल्या अगदी मस्त भरपूर असा कढईभर फुलला जातो. साधारणपणे हा पापड चौपट तरी फुलला जातो. बघा आधीचा पापड किती होता आणि त्यानंतर अगदी किती मस्त असा मोठा तयार झाला आहे. हे पापड जरा सुद्धा तेलकट होत नाही आणि जेव्हा तुम्ही महिला गृहोद्योग करता तेव्हा तुम्ही एकाच वेळी भरपूर मोठ्या प्रमाणात प्रीमिक्स जर तयार करून ठेवलं ना तर हे असे विविध फ्लेवरचे पापड तयार करू शकता. बघा जरा सुद्धा हा पापड तेलकट होत नाही आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतो म्हणतो ना, अगदी तसेच पापड तयार होतात. तुम्हाला ही आजची वेगवेगळ्या फ्लेवर्सचे पापड तयार करण्याची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना, ज्या कोणी महिला गृहोद्योग करत असतील किंवा जो कोणी नवीन व्यवसाय सुरू करणार असेल त्यांच्याकडे हा व्हिडिओ जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा आणि सोप्या साध्या सुध्या रेसिपीसह. धन्यवाद.